नमस्कार. थंडी सुरू झाली आहे. हिरव्या भाज्या तर आल्याच. त्यामधलीच एक आपल्या गावाकडची भाजी म्हणजे हरभऱ्याची भाजी. एकदम टेस्टी खायला लागते. तेल त्याच्यामध्ये जिरे, मोहरी टाकून आणि कांदा वगैरे टाकून ठेचा टाकून परतून घ्यायचा आणि वरून ही हिरवी भाजी टाकायची आपली, जी स्वच्छ करून ठेवली होती अगोदरच, आणि टाकून ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही भाजी एवढी छान लागते ना, एकदम कवळी कवळी आहे, ताजी तोडलेली, खुडून आणलेली आहे, एकदम छान टेस्टी लागते. थोडंसं पाणी टाकायचं ह्यामध्ये आणि ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि अशी भाजी कोणकोणी खाल्ली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही अशा प्रकारेच बनवता का हे पण नक्की कळवा. आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि हळद ह्यामध्ये टाकायचं. तुमची काय पद्धत आहे हे पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा भाजी बनवण्याची. आणि यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि शेंगदाण्याचं कूट, हे सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक वाफ घ्यायची ह्या भाजीला. आणि भाकरीसोबत एकदम अशी चविष्ट लागते ना. इथं हा मेथीची पण अशीच बनवली होती आणि हरभऱ्याची पण, आणि हे एक आहे की खोबऱ्याची चटणी. Thank you so much.